रवी सानप सरांचा बोलून घेऊन त्यांचा जबाब घेतला पाहिजे. ते एक इमानदार व चांगले प्रशासनामधले एक अधिकारी होते. त्यांची वाल्मिक कराडनी जाणून बुजून बदली केली, कारण केलेली आहे वाल्मिक बाबुराव कराड व त्याचा मुलगा आणि हत्या करायला स्पॉटच्या स्थळी गोट्या गीते हा व्यक्ती होता. गोट्या गीतेवर मकोका लागलेला आहे. गोट्या गीते परळी पोलिसांना का शोधत नाही, बीड पोलिसांना का शोधत नाही? महादेव मुंडे यांची एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली होती. ती हत्या कुणी केलेली आहे? त्यांच्यावर एवढ्या बेकार प्रकारे वार करून त्यांची भर रस्त्यामध्ये हत्या केलेली आहे सायंकाळी. मग ती हत्या कुणी केलेली आहे? ती हत्या केलेली आहे वाल्मिक बाबुराव कराड व त्याचा मुलगा आणि हत्या करायला स्पॉटच्या स्थळी गोट्या गीते हा व्यक्ती होता. गोट्या गीतेवर मकोका लागलेला आहे. गोट्या गीते परळी पोलिसांना का शोधत नाही, बीड पोलिसांना का शोधत नाही? गोट्या गीते डिटेक्ट होऊन अटक केल्याशिवाय ह्या पूर्ण केसचा उलगडा होणार नाहीये. मी भूमिकेवर ठाम आहे. माझी भगिनी ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांच्यासोबत मी या लढ्यापर्यंत शेवटपर्यंत सोबत राहणार आहे. हे बघा सर, आमच्यावर तर काही दबाव नाही. आम्ही सर्वसामान्य लोक आहोत, समाजसेवक आहोत. दबाव एस पी साहेबावर आहे का नाही ते स्वतः तुम्ही त्यांची बाईट घ्या आणि एस पी साहेब सांगते. पण एस पी साहेबांनी जे मागच्या सहा महिन्यामध्ये कावत साहेबांनी कार्य केलेलं आहे, निर्णय घेतलेले आहे, ते उत्तम चांगले आहेत. पण बीड जिल्ह्यामधून जाताना कावत साहेबांना हिरो म्हणून जायचंय का बीड जिल्ह्याच्या नजरेमध्ये, बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये विलन होऊन जायचंय, त्यांनी ठरावा. पण त्यांची ही जी सौम्य भूमिका आहे, आता काही नाही सौम्य भूमिका आहे, त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला त्याच्यावर प्रश्न उपस्थित आहे की कावत साहेब असं का एवढं सौम्य भूमिकेने जात आहेत. पण तरी कावत साहेब एक चांगले अधिकारी आहेत. ते महादेव मुंडे हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना डिटेक्ट करतील, त्यांना जेलमध्ये टाकतील आणि ज्ञानेश्वरीताई मुंडे व महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळेल. कदाचित जसे मागचे दोन पोलीस अधीक्षक बदलले बीड जिल्ह्यामध्ये आणि तिसरे पोलीस अधीक्षक आले तरी मागच्या अठरा ते वीस महिन्यामध्ये अजूनही महादेव मुंडे यांचे आरोपी मोकाट आहेत. आणि त्याच्यानंतर सात ते आठ तपास अधिकारी हे महादेव मुंडे तपास प्रकरणात बदललेले आहेत. म्हणजे याचा अर्थ बाळा बांगर स्वतः सांगितलंय ना जाऊन मी की आरोपी कोण आहेत, मी आरोपींची नावं सांगितलेले आहेत. अहो तुम्ही त्यांना क्रॉस चेकिंग साठी बोलवा, आम्हाला समोरासमोर बसवा. वाल्मिक कराड त्याचा मुलगा गोट्या गीतेला अटक करा, वाल्मिक कराडच्या मुलाला अटक करा, वाल्मिक कराडला एमसीआर मधून पीसीआर मध्ये घ्या, बाळा बांगर यांना समोरासमोर बसून तुम्ही हे करा ना, चौकशी करा. ह्याच्यावर तुमचा तपास पूर्ण होत नसेल तर बाळा बांगरची नार्को टेस्ट करा. पण तुम्हाला अजून गोट्या गीते सापडा नाही. गोट्या गीते का असा दाऊद इब्राहिम लागून गेला का ओसामा बिन लादेन लागून गेला, गोट्या गीते मिळतच नाहीये. परळीमध्ये बहुतांश हत्याकांडमध्ये गोट्या गीते ह्याचा हात आहे आणि गोट्या गीते हा सायको किलर आहे. तोपर्यंत गोट्या गीते हा पोलिसांना भेटत नाही तोपर्यंत महादेव मुंडे केस प्रकरणात पण उलगडा होणार नाहीये, तुम्हाला सांगतो. आता हे बघा, मी जबाब दिलेला आहे. आता कोणता मुलगा होता हे पोलीस अधिकाऱ्यांनी तपासामध्ये निष्पन्न करावं आणि त्याच्यात काय कमी पडत असेल तर महादेव मुंडे कुटुंबाचा, बाळा बांगर त्यांचा जबाब घेण्यात यावे. माझं सगळ्याला सहकार्य आहे.
नक्कीच जे पहिले तपास अधिकारी होते त्या तपास अधिकाऱ्याचं नाव सानप सर म्हणून आहे. मला वाटतं रवी सानप सर या तपास अधिकाऱ्यांचं नाव आहे. रवी सानप सरांचा बोलून घेऊन त्यांचा जबाब घेतला पाहिजे. ते एक इमानदार व चांगले प्रशासनामधले एक अधिकारी होते. त्यांची वाल्मिक कराडनी जाणून बुजून बदली केली, कारण ते महादेव मुंडे हत्याकांडमध्ये आरोप्यापर्यंत ते शेवटपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचले होते आणि आरोपी डिटेक्ट पण केलते. पण हे कुठे ना कुठे वाल्मिक कराडला ही गोष्ट सहन झाली नाही, त्याला त्याच्या मनासारखी झाली नाही, त्याच्या विरोधात झाली, म्हणून त्यांनी रवी सानप सर यांची बदली केली.
महादेव मुंडे हत्या प्रकरणात पीडित पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी बुधवारी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर विष प्राशन करून आंदोलन केलं. सध्या त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यावेळी वाल्मिक कराडचे जुने सहकारी विजय सिंह उर्फ बाळा बांगर यांनी रुग्णालयात जाऊन त्यांची भेट घेतली. माध्यमांशी बोलताना त्यांनी पुन्हा एकदा मोठा खुलासा करत म्हटलंय की या हत्येमागे वाल्मिक कराड, त्याचा मुलगा आणि गोट्या गित्ते याचा थेट हात आहे. त्यांनी गोट्या गित्तेला सायको किलर संबोधून त्यावरील अटक करण्याची मागणी यावेळेस केलेली आहे. या आरोपांनी बीडमध्ये पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. महादेव मुंडे हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आणि त्याच्या मुलाचा हात असल्याचा दावा त्यांनी केला. अण्णाच्या जुन्या मित्राने पत्ता उघडलाय. परळीमधील व्यापारी महादेव मुंडे हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आणि त्याच्या मुलाचा सहभाग असल्याचा दावा बाळा बांगर यांनी केलेला आहे. तर महादेव मुंडे हत्या प्रकरणातील गोट्या गित्ते हा सायको किलर असून आमची ही हत्या करू शकतो अशी भीती त्याने यावेळेस व्यक्त केलेली आहे. तर बीड जिल्हा रुग्णालयात जाऊन ज्ञानेश्वरी मुंडे यांची भेट घेतल्यानंतर विजयसिंह उर्फ बाळा बांगर हे माध्यमांशी बोलत होते. यावेळी त्यांनी धक्कादायक खुलासा देखील केला. बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आज सकाळी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी काल विष प्राशन केलं होतं. त्यांच्यावर बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर महादेव मुंडे हत्या प्रकरणात यापूर्वी धक्कादायक खुलासे करणारे वाल्मिक कराड यांचे जुने सहकारी विजय सिंह उर्फ बाळा बांगर यांनी जिल्हा रुग्णालयामध्ये जाऊन त्यांची भेट घेतलेली आहे. यावेळी मीडियाशी बोलताना त्यांनी आज पुन्हा एकदा धक्कादायक खुलासा केला. महादेव मुंडे हत्या प्रकरणात वाल्मिक कराडसह त्याच्या मुलाचा आणि गोट्या गित्ते याचा हात असून गोट्या गित्ते हा सायको किलर आहे, त्याला तात्काळ पोलिसांनी अटक केलं पाहिजे, ताब्यात घेतलं पाहिजे असं बाळा बांगर यांनी म्हटलेलं आहे. तसेच मी खोटं बोलत असेल तर माझीही नार्को टेस्ट करा अशी ही मागणी त्यांनी केली आहे. अठरा महिने उलटले पण आरोपी अजूनही मोकाटच आहेत. न्यायासाठी पोलीस प्रशासनाचे उंबरठे झिजवणाऱ्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. बीडच्या परळी येथील व्यापारी महादेव मुंडे यांची एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळी येथे भर रस्त्यात हत्या करण्यात आली होती. तहसील कार्यालयाच्या समोरच्या आवारात मृतदेह आणून टाकण्यात आलेला होता. या घटनेला अठरा महिने पूर्ण होऊन आरोपी अजून निष्पन्न झालेले नाहीयेत. अटक करणं तर दूरच राहिलेलं आहे. या प्रकरणात तब्बल आठ तपासी अधिकारी बदलले आहेत, तीन पोलीस अधीक्षक बदलले आहेत, मात्र अद्याप ही आरोपींचं ठाम पत्ता लागत नाहीये. पोलीस प्रशासनाकडून पीडित कुटुंबातील पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांना अनेक वेळा आश्वासन दिले गेले. न्याय मिळावा यासाठी उपोषण, धरणं आंदोलन करूनही पाहिलं, मात्र निगरगट्ट प्रशासन आरोपींना शोधण्यात अपयशी ठरतं. बीडमधील महादेव मुंडे या माणसाला फक्त बारा गुंठ्यासाठी मारलं असं बीड जिल्ह्याचे आष्टीचे आमदार सुरेश धस हे म्हणालेले आहेत. इतकंच नाही तर महादेव मुंडेंची हत्या करून त्यांचं चामडं, हाड, रक्त हे आकाच्या कार्यालयात होता असा खळबळजनक आरोप देखील यावेळेस धस यांनी केलेला आहे.